राज्य परिवहन महामंडळाच्या धुळे आगारातील वाहक मनोज गवळी यांना राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनाच्या कामगार कल्याण मंडळाच्या विश्वकर्मा गुणवंत पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. सदरच्या गुणवंत कामगार पुरस्कार सोहळ्यात राज्य परिवहन महामंडळातील धुळे आगारातील वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे कर्तबगार वाहक मनोज देविदास गवळी यम गवळी यांना माननीय राज्यपाल आणि कामगार मंत्री यांच्या हस्ते विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदरच्या दिमाखदार पुरस्कार सोहळ्यात मनोज गवळी यांना सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. सदरचा पुरस्कार मनोज गवळी यांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाच्या उपस्थितीत स्वीकारला. मनोज गवळी हे समाजामध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून वावरत असताना शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी कार्य केलेले आहे. रक्तदान असो, वृक्षारोपण असो व अनेक सेवाभावी कार्यामध्ये ते नेहमी अग्रेसर असतात. ST महामंडळात काम करताना कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठीही ते नेहमी तत्पर दिसून येतात. कामगार सेनेमध्ये महत्त्वाची जबाबदारी ते पार पाडत आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या नोकरीतील त्यांची कर्तबगारी आणि सामाजिक कार्याची दखल घेऊनच महाराष्ट्र शासनाच्या राज्य कामगार कल्याण मंडळाच्या वतीने त्यांना विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार देण्यात आला आहे. त्यांना पुरस्कार मिळाल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होत आहे. धुळे राज्य परिवहन महामंडळाचे व्यवस्थापक, आगार व्यवस्थापक, वाहतूक नियंत्रक भोला सगरे, विकास गवळी, सुनील यमगवळी, खानदेश तेली समाज मंडळाचे अध्यक्ष कैलास काळू चौधरी, रवींद्र चौधरी, राजेंद्र चौधरी, युवा उद्योजक सुनील उदीकर, युवा उद्योजक प्रशांत सेठ दिलीपराव चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे सिनेट सदस्य नितीन आंबा ठाकूर सर, ज्येष्ठ पत्रकार सुनील गवळी, धनंजय गाळणकर, संजय गवळी, सुनील यमगवळी, वाहक चालकांसह अनेकांनी त्यांना शुभेच्छा देत त्यांचे अभिनंदन केले आहे. येत्या शनिवारी धुळे बसस्थानकावर त्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याचे धुळे राज्य परिवहन महामंडळाचे वाहतूक नियंत्रक भोला सगरे यांच्या मित्रमंडळींकडून मनोज गवळी यांचा सत्कार करण्यात येणार आहे. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.